मी आज गव्हाच्या पिठाची बिस्किटं बनवते. तर यासाठी गव्हाचं पीठ चपाती जी करतो आपण ती पीठ आहे, ही एक वाटी घेतली आहे. वजन म्हणलं तर दोनशे ग्राम भरेल. आणि हे बारीक रवा आहे, हा अर्धा वाटी घेतला आहे. चाळून घेते. अर्धी वाटी बारीक रवा आहे. आता मिक्स करून घेते. एवढं चिमूटभर मीठ घेतले टाकते. एक चमचा तीळ घेतलेत, सफेद तीळ. हे अर्धा चमचा इलची इलायची पावडर आहे वाटून घेतलेली. हे नारळ किसून मी तयार नाही आणलेलं आहे कोकणट, नारळाचं हे खोबरं किसून, सुका नारळ खोसून त्याचं खोबऱ्याचं घेतले. हे सगळं मिक्स करून घेते. तर अर्ध्या वाटीला बी कमी घेतली मी साखर, त्यात मी पाणी ओतते. मोहनसाठी तूप घेते, हे घरचंच तूप आहे म्हशीचं, पागळवलेलं नाही म्हणून मी एकच चमचा घालते. मोहन सगळं चांगलं चोळून घ्यायचं. जास्त प्रमाणात मोहन झालं तर मग ती बिस्किट तळताना हे होते, पिसाळते. म्हणजे जास्त ले जास्त प्रमाणात नाही मोहन घालायचं, बिस्किटला थोडं जरा कमीच घालायचं.
मी मी वाटी घेतले साखर आणि पाणी घेतले. हे काय पूर्ण साखर विरघ विरघळायची गरज नाही, अशी साखर थोडी पाणी थोडंसं चालतं. मी हे काय आता अर्धे वाटीच आहे सगळं. मी पाणी लागलं तर वतणार आहे वरनं, आणि थोडं थोडं पाणी घालून साखरेसहित घेतले मी. असं पूर्ण काय साखर विरघळून घेतली नाही, थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. सगळंच पाणी टाकले. मी अजून एवढं अर्धी वाटी एवढं पाणी घेतले, थोडंसं कमी पडते. त्यामुळे मी असं एवढा घट्टसर असा गोळा केला आहे. आता एक दहा मिनटं रवा टाकला आहे ना, तर रेस्ट करायला ठेवते. काय नाही, हे असं दहा मिनटं रेस्ट देऊन झाली, पंधरा मिनटं झाली जवळ. एवढं कडक झाले रव्यामुळं सुकच झाले पीठ. पण आता एक गोळा काढून घेतो. हे अशी लोळ्या करून घेतल्या घेते. असं एक एका इंचाचं सोडून मी कापलेले, जाड नाही ते पातळ नाही.
तुम्ही पण करून बघा या पद्धतीने एकदा. मी जास्त साखर नाही वापरली, पण डायबिटीसचा माणूस घरात आहे म्हणून मी कमीच वापरली. तुम्हाला जर जास्त आवडत असतं तर थोडी जास्त वापरा. मी अशी करून घेतली. त्या काही शेप पण नाही देत मी, असंच टाकते. वडीचा शेप ठेवला आहे. तळायला घेतले आता. खूप छान होतात. फक्त गोडपणा मी कमी केला आहे. फक्त मोहन एवढंच की जास्त नाही मोहन घालायचं ह्याला. शंकरपाळ्याला घालतो असं एवढं नाही घालायचं, कमीच घालायचं. आणि बारीक गॅसवर बारा दहा मिनटं तरी तळून घ्यायची. जी बुडबुड ज्या वेळेला कमी होते, हलवायला जायचंच नाही. ज्या वेळेला बुडबुड कमी होते त्याच वेळेला ते उलटायला जायचं. पुन्हा थोडीशी दहा मिनटं झाल्या थोडीशी वाढवायची मध्यम ह्याच्यावर. पहिले पाच पाच मिनटं, पहिले दोन तीन मिनटं तर पहिले बारीकच ह्याच्यावर ठेवून द्यायचं, हलवायला जायचं नाही. आता मी अजून उलातलं नाही, आता उलातते. थोडंसं बुडबुडं कमी आले म्हणून उलातते. चांगला कलर येईपर्यंत पहिले दहा मिनटं फक्त दहा दहा सेकंद तरी चांगलं, पंधरा सेकंद अजिबात हलवायला जायचं नाही आणि बारीकच गॅसवर ठेवायचं. एक फास्ट गॅसवर सोडलं त्याची शक्यता असते ना, म्हणून घातलेली.
पिसळण्याची शक्यता असते. खूप छान होतात आणि महिनाभर टिकतात. मी काय दूध पण नाही वापरलं, मी पाण्यातच केले. दुधानं जरा जास्त दिवस राहील तर मग दुधाचे जास्त दिवस राहू शकत नाहीत, लगेच खराब होतात. दुधात नाही केलं मी, पाण्यातच साखर टाकते. असं लाल भडक कलरवर अशी तळून घ्यायची. कापून घेते. थंडीच्या दिवसात खूप भूक लागते लहान मुलांना शाळेतनं आल्यावर, मग ते आल्या आल्या काय द्यावं हे प्रश्न. तर नातू म्हणतो चांगलं काहीतरी दे, काय चांगलं द्यायचं असा प्रश्न रोजच पडतो. ते आता मी काय दाबून घेतले नाही, काय नाही, आहे असं टाकते वडीसारखं. आकार कुठला दिला नाही, वडीचाच आकार आहे त्याला. आणि आता मस्त जाळी पडली आहे. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला तो पण सांगा आणि शेअर पण करा दुसऱ्यांना. आता मी लाटून करते. माझ्याकडे एक तेवढे क्लिप झाले बरं का, काजू बदाम बारीक कुठल्याला क्लिप झाले लक्षातच नाही, नंतर टाकलं. काजू बदाम बी घातले बारीकसं करून, काय दिसतं. लई पातळ बी नाही लाटायचा, अति जाड पण नाही ठेवायचं. आणि दुधातली जास्त दिवस राहत नाहीत बिस्किटं. मी पाण्यातच साखर टाकते. मी आता एवढ्या जाडीच ठेवले. मी ग्लास घेतला आहे, ग्लासानं कापून घेते.
हे एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेऊया. असे तर ह्याच्यावरती ही सुरी उलटी धरून मी डिझाईन करून घेते. बघा हे एवढ्या जाडीचं आहे, जास्त जाड मी बदाम टाक क्लिप झाले माझ्याकडे, बदामचं काजू बदाम जरा थोडंसं ठेसून टाकलेले आहेत, तेव्हा एवढ्या जाडीचे आहे. सुरी मी उलटी धरून हे एवढे लालसर वस्तू भाजायची, नाही तर आपण कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून बारीक गॅस करून दहा ते पंधरा मिनटं एक घाणा भाजायचं भाजायलाच लागतो, मग आत नाही तर पीठ राहते. कलर तर मस्त आलाय. अशी गोलवाली केले ते आधी तशी केली, दोन्ही पण छान होतात. काही दुसरी लाटे पण मी लाटून घेतली, दोन लाटे तसे केल्या आणि दोन लाटे आता असे करते. अरे कमी पडलं. पण गाणं बघा भाजला तो.
मस्त लागते ती खायला. चहा बरोबर बरोबर पण भारी लागतात. दुकानातल्यासारखी मस्त, दुकानातल्यापेक्षा चांगली लागतात. फक्त मी जास्त गोड नाही केली, तुमच्या हिशोबाने तुम्ही गोड टाका. कमीच गोडमध्ये मी धरले ते. आणि त्यांना साखर आहे ना, हा काही एवढी तयार झाली बिस्किटं करून. असे कापून बी केली वडीसारखी, अशी बनवली ती वडीसारखी, ती बी खूप छान होतात. आणि ह्या अशी गोलवाली पण केलीत, ते पण खूप छान होतात. करारे एकदम अशी पण केलीत, अशी पण केलीत, दोन्ही पण केलीत. तुम्हाला मी एक बिस्किट तोडून दाखवते. आवाजानं कळालं बघा, खूप कस्ती करारे होतात असे मोकळं मस्त लागते ती चहा बरोबर ते. आणि हे अशीच हे कापले लोळ्या करून त्याची पण दाखवते, ते पण तसंच करायचं. ते इतकं थंड जशी होईल तशी कडक होत जातात. बघा त्याने पण कशी जाळी धरली बघा. खूप म्हणजे बारीक गॅस करून एकदम भाजायला लागतात. पण हे ते भाजतात लवकर, पण ह्याला बारीक गॅस करायला लागतो. दहा मिनटं तरी बारीक गॅस करून ठेवायला लागतात, तेव्हा ते आतली भाजतात चांगली. थोडी जाडी होती ना ह्याची म्हणून. माझी बिस्किटं कशी वाटली, जरा तरी चांगली वाटली एक लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की एक लाईक सबस्क्राईब करा. कशी वाटली ते पण सांगा. पूर्ण कृती मी दाखवली त्याप्रमाणे एकदा तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीनं. फक्त थोडी साखर अर्धी वाटी पाहिजे, थोडी कमी केली मी, तर डायबिटीजचं पेशंट आहे म्हणून कमी केली. तुम्ही तुमच्या अनुसार टा अर्धी वाटी टाकू शकता. आणि अर्धीला जरा कमी टाकली एवढंच. बाकी सगळं साहित्य दाखवली करते तुम्हाला. नारळ मी खिसलेलाच घातला आहे. कशी वाटली ती सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशी वाटली ती कमेंट करा, शेअर करा दुसऱ्यांना पण. आणि बिन लाईक करता जाऊ नका. धन्यवाद.